इचलकरंजी भाजप युवा मोर्चाच्या वतीनं नमो चषक अंतर्गत विविध 13 गटात बुद्धिबळ स्पर्धा झाल्या. त्यातील खुल्या गटामध्ये रवींद्र निकम विजेते ठरले, तर शालेय गटातील 15 वर्षाखालील मुलांच्या गटामध्ये आदित्य कोळी यानं आणि मुलींच्या गटामध्ये नंदिनी कराळे यांनी बाजी मारली. शालेय गटातील विजेत्यांमध्ये डीकेटीईच्या विद्यार्थ्यांनी नेत्रदीपक यश मिळवलं.
इचलकरंजीतील भाजप युवा मोर्चाच्या वतीनं नमो चषक स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. या अंतर्गत झालेल्या बुद्धिबळ स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांच्या हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी भाजपचे शहराध्यक्ष अमृत भोसले, युवा मोर्चाचे शहराध्यक्ष जयेश बुगड यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. 7 ते 15 वर्षाखालील शालेय विद्यार्थ्यांसह विविध 13 गटात बुद्धिबळ स्पर्धा झाल्या. त्यापैकी खुल्या गटात रवींद्र निकम विजेते ठरले, तर बाळासो कदम आणि पूनम चांडक यांना उत्कृष्ट खेळाडूचा मान मिळाला. शालेय गटात दुर्वा जाजू, प्रज्ञा सलगर, दर्श दरक, सांची बजाज, आराध्या ठाकूर देसाई, वेदिका यमगर, अथर्व सुतार, आदित्य कोळी आणि नंदिनी कराळे विजेते ठरले. युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अरविंद माने, अनिल डाळ्या, शहाजी भोसले, मनोज हिंगमिरे, दिलीप मुथा, अरविंद शर्मा, राजेश राजपूत, शशी नेजे, महिला अध्यक्षा अश्विनी कुबडगे यांच्या हस्ते स्पर्धेचं बक्षीस वितरण करण्यात आलं.